ديوان خان ديوان خان ٿي جا 嗯。

Thank <laughs> you. आम्ही त्याच वेळेस आपल्याला भारत जावीस नियम आहे त्याच व्यापारपर्यंत कामात येतात हायर एज्युकेशन इलेक्शन ते जेव्हा शकता इलेक्शन इलेक्शन आणि नोकरी लोक आपल्या परिस्थितीत नमकडे दिलं पाहिजे त्याचा पण काम केलं पाहिजे राज्य केला पाहिजे जो आता त्रास होतो काय तर समितीचं पूर्ण गटन करतो का दुर्दैवानो या पूर्ण काळामध्ये व्हॅरेटी समितीला न्यायाधिकाधिकार दिले न्यायाधिकारी कशा पद्धतीने पुनर्चना करून हे सगळं बद्दलच आपल्याला पण महाराष्ट्र एक राज्य आहे त्याला व्हरायटी समिती आहे बाकी सगळ्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकारी आपल्याकडे होतो म्हटलं काय ते काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये आपण लिहून दिलं आणि तो निर्णय घेतला पण नव्वद दिवस आपण आठवतो घेतो त्याच्या कायद्यात नव दिवस आपण नव दिवसात घडतो ते घडतो घेते हिंदू शिंदे मध्ये ते तपासून एका आवाज देऊ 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 नकाला मला थोडा आवाज आलेला पाहिजे सांगितलं नाही नकाळी पण नाही वाढली पाहिजे आणि आवाज पण एकाच्या कडीला पाहिजे पुन्हा म्हणता सांगितला नाही मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आलेला पाहिजे

दोन करोड मग तुमची वेळ मागितलेला नाही तुमचं असं म्हणून निर्णय घेण्याचे काय दिसेल काय तुमचे राहिलं असं म्हणून नाही गेलत करून दाखवली जबाबदारी पंधरा दिवस मी महिना होईल बस नाही ना आता तुम्ही पंधरा दिवस म्हणले माझं शिंदे सगळं तुझ्या नामदा साहेब पण आणि मग हे माझा पश्चिम महाराष्ट्राचे लोक सुद्धा वापरला आम्ही बसलो नसतो आणि तो मला वेटून पण पण आमचं कायदे रे या संस्थांना आमच्या नवराचं कल्याण केलं राज्य असणार हे तुम्हाला पंधरा दिवस म्हणता एक महिन्याचा महिना मध्ये कामच करायला तुला तिला मला सांगितलं तू एवढं काम करता या गिरी चौपाटे నిదైతే దివై ఐకన కూడా సాకతారు ఆయక అధ్యక్ష సహాయం కూడా చేశారు మనం చూస్తున్నది క్లింగే క్లింగే ఐదు కుమల అధ్యక్షుల గురించి మనం అధ్యక్షులు కబరే సమాజం మనది మొదలు కల్చే ఉంటారు మనది కొనuidade సొన్నిది

सगळ्यात आई राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीच अध्यक्ष वि साहेब बाबा राजे साहेब कोकाटे साहेब उदय सामंत साहेब गोरे साहेब आणि राणा दादा त्यांचं सगळ्यांच राज्यातल्या आणि इतरातल्या आंदोलकांच्या वतीनं स्वागत या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजार आहेत त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक आभार सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून करत विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे थोडं जास्त बोललं तर पोटाप तुटल्यासारखं होत आहे त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तित तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आतापर्यंत मागण्याचा विषय क्रमांक एक आपण मागणी केली होती हैदराबाद ग्रॅजेटियर ची तत्काळ अंमलबजावणी काढण्यात यावी अशी आपली मागणी होती त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केलाय मी जे हे ती शब्द वाचून दाखवतो याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार म्हणजे इथं जरी आता बोललो त्यांनी साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून मी करतो असं त्यांनी सांगितलं अरे आहे ऐका ना मराठी नाही आधी तू आपलं आपण आपल्या पण अभ्यासा काढत साहेब आणि राजा साहेब सगळे गेल्याच्या नंतर देणारे हे योग्य आहे का नाही तर तेव्हा शिवने व्हायचं कोण सगळे हा म्हणले तकलीबरे ती अभ्यास तिथं हा म्हणले आणि वाटण राग देत केलं म्हणले चुकलं वापरा होता त्याच्यामुळं राजे साहेब आणि युके साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल तुम्ही ओके म्हणले की युके साहेबांनी सांगितलंय सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जे राज्यपालाच्या सही न काढतो असं सांगितलं एक क्रमांक एक आपली मागणी होती हैदराबाद एच तात्काळ आमदारवाद्यांनी करत त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय है? मंत्रिमंडळानं हैदराबाद प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील कुळातील नातेवाईकातील व्यक्तींना कुंबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक जौ Kurung di गुंडी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे म्हणजे अजून ते एक दिवस तीन दिवस म्हणजे म्हणजे थोडक्यात आपल्या गावात भाषेत सांगायचं ठरलं हैदराबाद गॅदेअरला अंमलबजावणी दिलेली आहे बरोबर का कामाच्या सूचना निर्णय आपण केलेला पडलं तर सगळ्यांना आमदार लगा दिलेली okay. आहे आता दुसरा कळीचा नेते ते देत नव्हते पण आपण आपल्या हष्टावर ठाम सातारा संस्थांचं गॅजेटियर मध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घोषते करायला अभ्यास नंतर का नाही म्हणण्या झाले सातारा गॅजेटियर

जलद गतीला त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात अहून थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे जलद गतीने म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबाजवणी करतो आणि अंबलबाजीला देतो दे म्हणले ते आता बरोबर ना अंमलबाजीला देतो म्हणले नाही असं नाही फक्त कायदेशीर त्रुटी असते आणि सुद्धा त्यांनी पंधरा दिवसात जलद शेतवा

तीन मराठा आंदोलनावर झालेल्या केशात तत्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे काय आले तर ते म्हणजे आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ आता किती ऑगस्ट हा संपला गोष्ट संपला आता सप्टेंबर अखेर पर्यंत तुमच्या सगळ्या केसेस माग घेवा असेल म्हणजे जे आर काढले जे आर म्हणून जे आहे लेखी फिकेने काही किंमत नसते आणि आपण गोविंद साहेंद मंदिर कोवत करत नाही भोगतो म्हणून अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर साहेब इतकं मोबाईल म्हणा सांगितलं ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर तुम्ही जर म्हणणे मला राज्यपाला सैन्य राज्यमंत्री सैन्य स्वच्छ काय असलं पाहिजे मला पटावं लागलं मी आता उद्या कोणी नाही घेत नाही आता फक्त बैठकीचा ठिकाणा झाला त्यांच्या बोलण्यात ते स्वच्छता आहे ते, ते पटलं त्यांनी या महिन्या काढून घेतो म्हणजे कारण त्याला प्रक्रिया ते अर्ज करणे पोलीस स्टेशन मधून कोर्टात खटले सुरू केले पटापटा मागे घेणे सगळ्यांना कळत ते काय आपण अठ्ठावन लाख मुंबईचा विषय काढला त्यांच्याकडून तरी शब्द थोडी इथं बदल करावं लागतं हा मला डोकं झाला ना तुम्ही काही नव्हती मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान केलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यास आहे असं आपण मागणी केली त्यांनी असं सांगितलंय मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान केलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे त्याच्या आधी उर्वरित मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे त्यांना देशातून घ्यायचं का असल्यासारखं केले सोप

घरी आम्ही वा वा तुमचं खरंच कौतुक पाचवा मुद्दा माझी मागणी पाचवी चार झाले आणि पुढे आठवत्या आपल्या अठ्ठावन लाख नोंदीचा व्यवहार आपण म्हणता अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतीला लावा म्हणजे लोकांना तरी नाही नोंदणी काही का नाही लोकांना मिळत लागणार नोंद पुढे ग्रामपंचायतला जावा लोक अर्ज करतील आणि आणि दुसरं मी के एकदम महत्वाचा प्रश्न आहे त्या जाऊन तुम्ही द्या बरं का प्रमाणपत्र बन आतापर्यंत आज तारीख तुम्ही आता इथून गेलेले एक आदेश करा आतापर्यंत व्हॅलेबीला वर्ष वर्ष झाले लोक होऊन झालेल्या पंचवीस हजार रुपयातील उद्घाटन म्हणतो तांत्रिक अडचणी तेवढा माझा एक निर्णय का व्हॅलेटीता होतो त्या ठिकाणी